सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार, कांचन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा प्रदेश काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे अध्यक्ष सुदीप यांच्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. मंगळवार बाजार, जोडभावी पेठ, चाकोते मार्गावरील या कार्यालयाचं उद्घाटन सोमवारी सायंकाळी युवा नेते सुदीप चाकोते यांचे पिताश्री मदनशेठ चाकोते व मातोश्री पुष्पाताई यांच्या शुभहस्ते पार पडलं. प्रारंभी नूतन कार्यालयाची महापूजा करण्यात आली. फटाक्यांची नयनरम्य आतषबाजी केली गेली. सदर संपर्क कार्यालय उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, बाबा मिस्त्री, धर्मराज काडादी, हेमा चिंचोळकर, प्रमिला तुपलवंडे, अशोक कोळेकर, नूर अहमद मालवान, शौकत पठाण, NK. Kshirsagar आदी मान्यवरांसह चाकोते परिवारातील सर्व सदस्य तसेच महाविकास आघाडीचे नेते मंडळी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण राजकारणापासून अलिप्त असून जीवनात प्रथमच राजकीय पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन केलंय, असं चिरंजीव सुदीप चाकोते यांच्या कार्याचा अभिमान असल्याचं गौरव उद्गार मदनशेठ चाकोते यांनी केले.
आज माझे 76 वय आहे, पण आजपर्यंत मी राजकारणापासून अलिप्तच आहे. आयुष्यातलं पहिलं उद्घाटन आहे माझ्या राजकीय. अभिमान वाटला मनाबद्दल. पदोन्नती हो एवढंच माझं सांगितलं ना, अभिमान वाटला म्हणून सांगितलं ना. आयुष्यात माझं हे पहिलंच उद्घाटन आहे. मी राजकारणापासून अलिप्त आहे सुरुवातीपासून. बाकी आमची सगळी फॅमिली सगळी माझ्या प्रचाराला नेहमी आम्ही असतो. फक्त आमचा पक्ष म्हणजे चाकोते पक्ष, म्हणजे काँग्रेस नाही, भाजप नाही, कुठलाच नाही, चाकोते पक्ष.
या प्रसंगी समाजसेवक अशोक कोळेकर यांनी सुदीप चाकोते यांना आई तुळजाभवानीची प्रतिमा सप्रेम भेट दिली. हा उद्घाटन समारंभ यादगार असाच ठरला. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.